तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहूर सावनेर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. मित्रांनो, माहूर सावनेर हा शेड्यूल सावनेर आगार नागपूर विभाग ऑपरेट करते आणि माहूरवरून ही बस धानोडा, आर्णी, यवतमाळ, कळंब, देवळी, वर्धा, नागपूर, कोराडी मार्गे सावनेरला जाते आणि माहूर ते सावनेरचं अंतर जवळपास दोनशे सत्तर किलोमीटर आहे. आणि सावनेरवरून ही बस सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते आणि माहूरवरून ही बस दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. तसेच सावनेर ते माहूरचं फुल तिकीट चारशे त्रेपन्न रुपये आहे आणि हाफ तिकीट दोनशे सत्तावीस रुपये आहे. आणि या शेड्यूलविषयी अधिक माहिती जी आहे ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा.